हा
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जांबुवंत महाराज की जय.
जय.
विवेकाने ज्याने सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे गूढ रसिकत्व उकलिले, लसितसे तरतरविला श्री धार्मिक तरू, तया ज्ञानेशा ते विमलमतीने वंदन करो. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जांबुवंत महाराज की जय. आता अभंगावर बोलत आहेस. सुंदर्ते ध्यान, पहिलाच अभंग आहे तुकाराम महाराजचा. सुंदर्ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया. काय म्हणतात संत तुकाराम महाराज? सुंदर्ते ध्यान उभे विटेवरी. किती उभे? हा, किती उभे आहे याचं मोजमाप नाही. कारण आपला सगळा जीव आत्मा हा आंधळा आहे आणि भरकट राहिला आहे देव पायासाठी. भगवंत नाही कुठं. तुकाराम महाराज काय म्हणतात? तो आणि हा विठ्ठल बरवा, तो आणि हा माधव बरवा. ज्यावेळेस तुकाराम महाराजाला ज्ञान झालं त्यावेळेस त्यांनी सांगितलं, बाबा सगळं जन जनार्दन नव्हे, तो विठ्ठल आहे. कोण आहे? विठ्ठल. देव नाही कुठं. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही अन दैवत तुका म्हणे दुसरे. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आपापनास गती अथवा अधोगती. फक्त तुपला आत्मा आणि मन, मनच गुरु आहे सगळ्याला. कारण मन आहे. मन म्हणलं चांगल्या ठिकाणी नाही, चांगल्या गतीला नाही तर चांगल्या गतीला नेतं, नाही तर मन अधोगतीला नेतं. शेवट हे आपल्याला मन हे शेवट यम आहे. पण तुकाराम महाराज काय उभे विटेवरी अनेक वचन टाकलेलं आहे. किती उभे? नाथ महाराज म्हणतात, पाहता समचार शोभा, अवघा जगी विठ्ठल उभा. विठ्ठल लाविले पिशे, जिकडे पाहावे तिकडे दिसे. मग कोण आहे? जनता जन नव्हे जनार्दन, एका जनार्दनी भजन. सगळं जन जनार्दनच गुरु केले नाथ महाराजांनी. कारण सगळं जग विठ्ठल आहे. नाथ महाराजांच्या एका जनार्दनी एक विठ्ठलचे अवघा लोक. कोण आहे विठ्ठल? मग आपण चालत्या बोलत्या हसत्या खेळत्या मूर्ती आहो आपण. आणि आपण कुठेतरी न बोलणारी मूर्ती, न पाहणारी मूर्ती, मग आपण तिला पाहतो त्या मूर्तीला ती आपल्याला पाहते? सांगा. आपण खरोखर आपण पाहणारे खरे आहे ना, पण पाहणाराच आंधळा झाला की तो कुठंतरी देव पाहतो.
अजून तुम्हाला सांगतो का, युगे 28 विटेवरी उभे, विटेवरी उभा. किती युगे 28 झाले तरी हा आत्मा उभा केलेला आहे. आपण जरा अंधश्रद्धेत उभारलेला आहो, पुंडलिक कळत नाही आणि कोणी कळत नाही. म्हणून संत म्हणतात, आयसा कायसा पुंड्या तू धिट, मागे भिरकावली विट. युगे झाली 28, अजून म्हणशी खाली वैस 28 युग झालेले आहे, म्हणून हा आत्मा उभा आहे. हे आपण हे 3.5 हाताचं शरीर आहे, हीच वीट आहे आणि याच्यात तो चैतन्याचा गाभा उभा आहे. 28 युग कशाला म्हणतात सांगू का? दिवस रात्र किती तासाचे? 24 तासाची. 24 तासाची दिवस आणि रात्र आहे. तर ह्या 24 तासास 28 युग निघून जाते, हे कळत नाही आपल्याला. पहाटच्या 3 पासून तर सकाळच्या 9 पर्यंत हा झाला सतयुग. सकाळच्या 9 पर्यंत पहाटच्या हा सतयुग म्हणते याला. याच्यात कोणी भजन, हरिनाम, कीर्तन, पोथ्या वाचित सगळं कार्य करतं, हा सतयुग. आणि सकाळच्या 9 पासून संजू, सकाळच्या 9 पासून तर दुपारच्या 3 लोक, हा काय झाला त्रेतायुग आहे. झाले का 12 तास? आणि दुपारच्या 3 पासून तर रात्रीच्या 9 पर्यंत हा द्वापारयुग आहे. किती झाले? 18 तास झाले. आणि रात्रीच्या 9 पासून तर पहाटच्या 3 पर्यंत हा कलियुग आहे. किती झाले का? 4 युग. मग ह्याच्यामध्ये जर लवकर आपण हरिनाम कीर्तन जर केलं तर आपल्याला भगवंत लवकर पावन, पण त्याचं नाव कलियुग आहे. कोणी चोऱ्या करतं, कोणी वाईट धंदे करतं, त्याचं नाव कलियुग. किती युग झाले ह्या 24 तासात? 4 युग. हप्ता किती दिवसाचा आहे?
7
7. 7 चौक किती झाले?
28.
झाले का 28 युग? यालाच 28 युग म्हणते. कुठे युग नाही, काही नाही, काही नाही. आपल्या जवळ सगळे युग आहे आणि म्हणून हा आत्मा हा विटेवर उभा आहे. म्हणून संत, प्रत्येक संत आढळतात, पुंडलिका वरदे हरिविठ्ठल म्हणते का नाही? आपण म्हणायच्या टायमाला पुंडलिका वर दे, देऊन टाक बाबा हे वर, का वर उभा करतो? पण ते म्हणतो माझ्या आईवडिला सेवा संपली नाही. आता ते जुनं घर नाही, पण याचे आईबाप कोण आहे खरे आपले? अज्ञान आणि माया. याची सेवा संपत नाही ना आंधळ्या धृतराष्ट्राची. हा खरे 28 युग याला म्हणतात. आणि आपण आज तुम्ही कुठं जाऊन विचार, जर कोणी 28 युगाचा अर्थ सांगला तर आपण त्याच्या घरीच पाणी वाहतो.
जीवनामध्ये प्रत्येक जीव आत्मा हा विठ्ठल आहे. एका जनार्दन एका विठ्ठलाचे अवघा लोक. कोण आहे विठ्ठल सांगा? आज तिथं विठ्ठल खरा आहे, पाहणारा खरा आहे का न पाहणारा खरा आहे? अरे कृष्ण हलका रे, कृष्ण डोलका रे, घडिये घडिये गुज बोलका रे. कृष्ण कसा हलका आहे, डोलका आहे, घडी घडी बुज गुज बोलणार आहे. आपल्या मूर्त्या जी आहेत ह्या आपल्या स्वयंभू मूर्त्या याला कोणी घडलेलं नाही. 84 लक्ष योनी मुंगीपासून तर आपल्यापर्यंत यायला कोणी घडेल नाही. आपोआपच येतात आणि आपोआपच जातात. यायला कोणी घडीतं का? तुम्हाला कोणी घडीलं का? तुम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा कोणी घडलेलं नाही. ही क्रिया वेगळी आहे. म्हणून आज आपण स्वयंभू आहे, आपल्याला कोणीही घडलेलं नाही. आपण साक्षात भगवंत आहे. भगवंत कुठं नाही, तुम्हीच भगवंत आहे. म्हणून घरीचाची ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा. माऊली म्हणते घरीचाची ठेवा जेवी डोळ्या दावी दिवा दिवा, तरी घेता काय पांडवा आडोळा असे तो ह्याच घरातला ठेवा तुला सांगितलं. मग घे ना भाऊ. म्हणून एवढं बोलून माझे मी प्रवचन संपून घेतो. किंबहुना तुमचे पै केले, माझे धर्मकीर्तन सिद्धी गेले, येथ माझे जी उरले पाईकपण माझे निस्ते ज्ञानेश्वर महाराज म्हणता हे तुमचंच धर्मकीर्तन तुम्हालाच दिलं, मग निस्ती सेवा उरली. म्हणून पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जांबुवंत महाराज की जय.
महाराज तुमचं होऊ द्या आता.
यायचं का?